घोरपडीच्या गुप्तांगास हत्थाजोड म्हणून ओळखले जाते. याचा वापर प्रामुख्याने काळ्या जादूसाठी केला जातो. सोलापूर येथील वन विभागाने अलीकडेच एकशे एकावन्न हत्थाजोड आणि एक चारचाकी वाहन जप्त केले होते. या प्रकरणी सोलापूर वन विभागाने गुन्हा क्रमांक शून्य पाच दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय वन्यजीव संरक्षण सुधारित अधिनियम एकोणीसशे बहात्तर च्या कलम दोन, नऊ, एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस एक, एकोणपन्नास एक, एकोणपन्नास दोन, पन्नास, एकावन्न आणि सत्तावन्न नुसार गुन्हा दाखल केला होता. वन विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार काही संशयित आरोपी सोलापूर रेल्वे स्थानकाजवळ घोरपडीचे हत्थाजोड विक्रीसाठी येणार असल्याचे कळाले. त्यानुसार वन अधिकाऱ्यांनी रेल्वे स्थानक परिसरात पाळत ठेवली आणि संबंधित चारचाकी वाहन आल्यावर तात्काळ कारवाई करत तीन आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत हे सर्व आरोपी बीड जिल्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या ताब्यातून एकशे एकावन्न हत्थाजोड जप्त करण्यात आले. घोरपड हा वन्यप्राणी असून तो वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत अनुसूचीबद्ध प्राणी आहे. त्यामुळे त्याची शिकार किंवा विक्री करणे कायद्याने गुन्हा आहे. या प्रकरणातील आरोपी विठ्ठल पाटोळे, सुग्रीव पाटोळे व बाळासाहेब लक्ष्मण डोरले, सर्व राहणार बीड, यांना अटक करण्यात आली होती. त्यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथील मेहरबान न्यायमूर्ती श्री विक्रमसिंह भंडारी यांनी सशर्त मंजूर केला. या प्रकरणात आरोपींच्या वतीने advocate Kadir Auti, advocate Dattatray Kapure, advocate Vaibhav Bonge व ॲडव्होकेट ओंकार फडतरे यांनी काम पाहिले, तर सरकार.